च्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये आले. जून हप्ता सुरू झाला आजपासून. तर बघा, जून महिन्याचे पैसे येणे सुरू झाले, त्याबद्दल आपण सर्व माहिती बघूया, व्हिडिओ पूर्ण बघा. त्या अगोदर एक महत्त्वाची अपडेट, विमान अपघात झालेला आहे अहमदाबाद येथे. तर विमान अपघात होऊन जवळपास 5-7 दिन झाले, 4-5 दिन झाले किंवा 5-7 दिन झाले आतापर्यंत. आणि बघा माहिती काय समोर आली, नीटपणे समजून घ्या. जे काही दुसरे ब्लॅक बॉक्स आहे ते सापडलं आणि या दुसऱ्या ब्लॅक बॉक्समध्ये आता संपूर्ण माहिती उघडकीस येणार आहे की ही दुर्घटना कशामुळे घडली आणि त्यामध्ये काय काय रेकॉर्ड झाले, सर्व गोष्टी आता समोर येणार आहेत, बाहेर येणार आहेत. आणि यावरून हा जो काही अंदाज आहे किंवा जी माहिती आहे ती वर्तवली जाणार आहे की हा अपघात कशामुळे झाला. हा अहमदाबाद विमान अपघात संदर्भात सांगतो मी. ओके, चला ते समजलं तुम्हाला. तर जून महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत ना बहिणींनो, ते तुम्हाला अजून आलेले नाहीत, परंतु लवकरच याच महिन्यात तुमच्या खात्यात पैसे येतील. जवळपास 20 तारखेपर्यंत, 20 तारखेपासून पैसे येणे सुरू होतील जून महिन्याचे. ओके.